मुंबईमध्ये Eknath Shinde यांचं भाषण सुरू आहे. वळूयात उर्वरित बातम्यांकडे. Ajit Pawar यांना पेट्रोल टाकून जाळा, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सोशल मीडियावरती पोस्ट टाकली आहे आणि पोस्ट शेअर करणाऱ्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. विजय करंजकर यांच्यातल्या संघर्षामुळे पोस्ट केल्याची चर्चा आहे. सरोज अहिरे आणि विजय करंजकर यांच्यातल्या संघर्षामुळे ही पोस्ट टाकण्यात आल्याची चर्चा आहे आणि पोस्ट करणारा करंजकर याचाच कार्यकर्ता असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीचे आमदार सरोज अहिरे यांनी हा दावा केलेला आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता यांनी ह्या पोस्ट केलेली आहे आणि पोस्ट करणाऱ्याला पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. त्याच्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याबद्दल ही पोस्ट करण्यात आली आहे.
हा मेसेज आहे आणि हा पोलिसांकडून मला मिळालेला आहे आणि याच्यावर काहीतरी कारवाई, गुन्हा दाखल झालेला आहे अशी मला माहिती आज पण मी CP साहेबांकडून घेतली तेव्हा कळालेलं आहे. आणि सदर संतोष फोकणी जो आहे तो त्याच भगूरच्या शिवसेनेचे जे काही उपनेते आहेत त्यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी हे मेसेज व्हायरल केले. नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर मला असं वाटतं की त्यांनी आमच्या जवळच्या अनेक लोकांना फोन करून माफी वगैरे मागायचा प्रयत्न केला, परंतु तो पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे.